लागले लाईट. हम्म चालवा भूर, भूर चालवा. तुम्हाला का चालवता?
हो.
चालवा मग भूर चालवा. बघू द्या तुमची भूर कशी चालते.
चालत नाहीये.
का बरं चालत नाहीये तुमची भूर?
ती गाडी गेली होती, ती आता बाबांनी झाली होती.
अशा
ती चालते.
काय झालं तुमच्या भूरला?
अरे काय ती चालत नाही ती आबाई.
अशा अरे बापरे बापरे बापरे, कसं काय चालत नाही बाबा तुमची भूर?
काय का
कुणी आणली ही भूर?
चालत नाही ती.
आता बाई ग, कस काय चालत नाही तुमची भूर? काय झालं तुमच्या भूरला?
अरे ती चालत नाही ती.
हे बघ मी काय म्हणते बघ. शुभं करोति कल्याणम आरोग्यम धन संपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपक ज्योती नमस्तुते.
चालते चालत नाही ती.
दिव्या दिव्या दीपकार कानी कुंडल मोतीहार.
ती ती चालत ती चालत नाही कश काय?
यशो मला मला हे शिकव. तुझी छडी कुठे आहे? एबीसीडी शिकव मला. चल तू तू माझी मॅडम हा, तू माझी मास्तरीन बाई, ठीक आहे? हा, तुझी छडी कुठे आहे का? सापडली का छडी तुझी? कुठे तुझी छडी कुठे ठेवली ती तू?
नाही नाही.
सापडली का? चल मला शिकव हा. मी तू माझी टीचर हा, तू माझी टीचर, तू माझी टीचर बन हा. हा शिकव मला.
शिकत नाही.
अरे अरे त्याच्या उभं हा, इकडून उभं राहा. हा काय शिकवते?
हे काय?
हा शिकव मला, शिकव.
हे काय? हे
L for lion,
काय? हे
T for train.
माझ्याचे
आता तू शिकव मला, तू शिकव, मी म्हणते तुझ्यासोबत, शिकव मला.
हे काय?
S for
काय?
T for tiger,
हे काय? हे
T for train, जुगजुग गाडी. हा तसं नाही, इकडून पकडायची, अशी अशी पकडायची. बघ इथे पकड, इथे इथे अशी पकड आणि मग सांग. हम्म अरे तसं नाही, इकडून इकडून हे ठेवायचं त्याच्यावर, असं असं ठेवायचं, असं इकडून नाही ग, असं ठेवायचं नाही बघ, असं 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 छान असं.
हे काय?
हे काय?
शिकव मला, शिकव, चल लवकर पटपट.
मी पुशी पुसते.
मला अ अननसाचं शिकव ना.
अरे आज अरे सांगी.
अ अननसाचं कुठे दाखव. ट्रायंगल कुठे? ट्रायंगल, ट्रायंगल कुठे आहे? काय करतेस तू?
पुशीबाई पुशीबाई करते.
पुशी बाई पुशी.
माझी ती गाडी शेअर करली.
अच्छा, कोणी केली शी गादी? ही नथ कुणाची आहे?
माझी बाण माझी.
तर मग घालून घे. कर इकडे नवजी,
गुदी गुदी होती, गुदी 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 होती.
इकडे बघून सांग. गुदी गुदी होती मग तुला नथ पण घालायची, गुदी गुदी पण होती. आता मी काय करू? चल
मला कारण दे.
इकडे बघ ना, इकडे बघ. हम्म, कर तसंच तसंच कर, छान मस्त कर कर, अजून कर. अगं बाई ग, काय झालं ग?
रे टिंगल.
अरे देवा. हॅलो, आमची पाटलीन बाई आज माझा अभ्यास घेतीये. अरे इकडं करा, इकडं इकडं, तिकडं नाही, इकडं करा तुम्ही.
माझे बबले हे.
यशो, अननसाचं कुठे आहे ग? अननसाचं कुठे आहे? मला शिकव ना, कुठे मला माहिती नाही, मला सांग ना प्लीज.
अरे हे
हा सांग ना मला कुठे आहे अननसाचं. हा शिकव बरं मला जरा,
हे बघ, शिंग्याने फुलायतो.
शिकव ना ग
अरे सायकल.
मला सांग. हा इकडे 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 चल लवकर.
मी पुष्पी करते.
अरे इथं कर पुशी पाई पुशी, चल इकडे ना. ही बघा आमची पाटलीन बाई. हॅलो, कुठून बघताय तुम्ही लाईव्ह? कमेंट करून सांगा. आमच्या पाटलीन बाई रात्री कामाला लागल्यात. काय करतेस ग?
विचारते विचारते ती.
हम्म, तुझी भूर दाखव सगळ्यांना, चल.
आमची मुलं दाखवत नाही ती.
हा दाखव ही येशूची भूर. अरे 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 पडल ती खाली, पिल्लू तुटेल ना बेटा, असं नको करू ना.
आमची मूल दाखवत नाही.
का बरं ग?
आमची खुशी आहे.
अरे असं नाही बोलू. हॅलो, जेवण झालेत का तुमचे सगळ्यांचे? कुठून बघताय तुम्ही लाईव्ह? कमेंट करून सांगा. हे बघा आमची पाटलीन बाई रात्री काम करते आमची पाटलीन बाई आणि माझा अभ्यास घेतीये. मला एबीसीडी शिकव ना.
अरे
हम्म, विचार मला, विचार, मी सांगते तुला.
काय?
W for watch. तुझी नथ दाखव. नथ कुणी घातली? अरे ते अंकल म्हणते तुझी नथ दे आम्हाला.
नाही.
दे ना ग. बरं बरं बरं, नको तू, तुलाच राहू दे. नको रे बाबा,
काका काका मारलं.
नो. बर.
काकाशी.
हॅलो सगळ्यांना, जेवण झालेत का तुमचे सगळ्यांचे? कुठून बघताय तुम्ही लाईव्ह? डेली लाईफ स्टोरीज मध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत. हॅलो सगळ्यांना, जेवण झालेत का?
मी झाडू लागली.
नमस्कार सगळ्यांना, डेली लाईफ स्टोरीज मध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत. हे बघा आमची पाटलीन बाई काय करते. झोपायचं नाहीये तर असे नखरे सुचताय. यशो, उद्या पप्पांचं काय आहे?
सुट्टी.
तुला कोणी सांगितलं पप्पांची सुट्टी आहे?
माझी सुट्टी.
सुट्टी आहे उद्या, ऑफिस नाहीये म्हणून रात्रभर जागणार आहे तू.
हो.
हाय कर इकडे सगळ्यांना. तुम्ही झोपले नाही का? विचार बरं.
आता मी चुबली नाहीये.
झोप नाही आली तुम्हाला?
चुबली नाहीये.
चला म्हणा आपण गप्पा मारू. इकडे इकडे इकडे. अगं बाई ग, यशू इथं काय झालं बघ ग. इथं काय झालं बघ ना, इथे इथे इथे. फू कर. जेवण झालेत का तुमचे सगळ्यांचे? कुठून बघताय तुम्ही लाईव्ह? डेली लाईफ स्टोरीज मध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत.
बा बा तू चुबते.
अरे कुठे तुझं बाळ दाखव. चल ना बाळाकडे चल, आपण बाळाकडे जाऊ.
बा
कुठे ग बाळ?
जुबते जुबते बकले.
झोपले तुझं बाळ?
बाजू तुला बा बा
मी छान छान ब्लॉग पण अपलोड केले, ते पण बघून नक्की सांगा तुम्हाला कसे वाटले.
बाजू दे ना.
आवडल्यास कमेंट करून सांगा आणि सगळ्यांसोबत शेअर करा. नवीन व्हिडिओ बघण्यासाठी सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला नोटिफिकेशन मिळतील.
मा मा मा
आमचा लाईव्ह कसा वाटतोय तुम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करा. चला पाटलीन बाई, ओ पाटलीन बाई, चला काय करायचं आता? मी घालू तुझी नथ? तुला नाही देणार मग मी घातली मी. तुला पाहिजे? अरे नको रे बाबा, हरण जाईल ती. अगं बाई ग, ते बघ हंबा पण आहे तिथे. अरे चुचूने अंडे दिलेत, अंडे ते बघ, तीन तीन अंडे दिलेत तिने. चुचूने घर बांधलं बघ. हे बघ, चुचू चिमणी, अगे चिमणी, मी दाखवते तुला चिमणी. चल तुला बघायची ना चिमणी? चल मी दाखवते. हे बघ. अरे चल, तसं माउथ मध्ये नाही पकडायचं. हे बघ, ही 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 चिमणी, चिव चिव चिमणी, अगं ए चिमणी.
ही चिमणी, ही चिमणी,
हा दाखव बेटा, कुठे चिमणी
ही
दाखव.
ही
अगं बाई ग, कुठे ग चुचू, मला दाखव ग.
मी जादू करते.
अरे बापरे, हिला बंद करून ठेवायचं ना बेटा.
हो बंद.
लाईट मग तिची चार्जिंग संपून जाईल ना. हा इकडे बघ, इकडे. हा दाखव इकडं, छोटी दाखव. मी चुचूचं गाणं म्हणते, ऍक्शन करून दाखव तुला. चू चू चिमणी, अग ए चिमणी, काय रे चिमण्या, हा बघ आणलाय मोत्याचा दाणा. बघू बघू बघू, छान आहे बाई, पण ठेवायचा कुठे? येशू फोनवर बोल ना तुझ्या, तुझा फोन कुठे?
अरे
हा बोल फोनवर. कोणाशी बोलतेस?
तू बोल, तू
मी बोलू? हॅलो, कोण बोलतय? येशू बोलते. अच्छा, येशू पाटलीनबाई बनली आहे. येशूची नथ पाहिजे तुम्हाला? ठीक आहे ठीक आहे, घेऊन जा मग. देऊ का ग? घालून घे मग. पाटलीनबाई. अगं बाई ग, अगं बाई ग, छान दिसतंय पाटलीनबाई.
बोल.
हॅलो, नमस्कार. चला, काय बोलू काय बोलू, तू सांग काय बोलू, काय बोलू काय बोलू, तू सांग मी काय बोलू, मला समजत नाहीये. हॅलो, आमच्या सिक्रेट गप्पा चालू आहे, तुम्हाला ऐकायच्या? हे बघा, Daily Life Stories मध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत. कुठून बघताय तुम्ही लाईव्ह? कमेंट करून सांगा तुमच्या सिटीचं नाव. तुमच्याकडे पण आहे का अशी नटखट बाहुली? इकडे इकडे, हा परत बोल माझ्याशी. काय झालं काय झालं काय झालं काय झालं? इथे येऊन सांग, इथे येऊन सांग मला. काय झालं काय झालं काय झालं?
हॅलो सगळ्यांना, जेवण झालेत का तुमचे सगळ्यांचे? कुठून बघताय तुम्ही लाईव्ह? कमेंट करून सांगा. तसं नाही, आपण असं खेळू. हा मार, पंच मार त्याला, पंच हाताने पंच मार ना ग. अरे असं खेळायचंय, बॉल फुटून जाईल ना तो बलून. असं करायचं हाताने, तसं नाही हाताने करायचं असं. कर तू हाताने, हाताने ग. त्याने नाही, तो फुटून जाईल ग. हॅलो सगळ्यांना, कसे आहात तुम्ही सगळे? Daily Life Stories मध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत. जेवण झालंय का तुमचं सगळ्यांचं? कुठून बघताय तुम्ही लाईव्ह? कमेंट करून सांगा. हे बघा, आज येशूचा मूड बघा कसा आहे. साडी घालून मला अभ्यास शिकवते ती शाणी. अरे बापरे, अरे बापरे, असं करते तू. मला मज्जा येते का आमचा लाईव्ह बघायला? कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब. अगं बाई ग, अगं बाई ग. आणि इकडे. अरे बाबा, मारशील ती काडी मला. गेला तो बलून पडून खाली. तू विचार, तुम्हाला पाहिजे का बलून? बलून पाहिजे? इकडे बघून विचार, इकडे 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 इकडे. अरे बापरे, अरे बापरे, लागेल रे बाबा काठी डोक्यात. मला वन टू थ्री फोर कुठे दाखव बरं. वन टू थ्री फोर चा बोर्ड कुठे लावले? हम्म. अरे बाबा, ती काठी मला लागते ना. ए गौरी, गौरी मला अम्ब्रेला कुठे दाखव ग. अम्ब्रेला कशी असते दाखव. कुठे अम्ब्रेला? काय शिकवते मला? तिकडे नाही रे अम्ब्रेला, हे काय इकडे, इथे पण आहे ना अम्ब्रेला. फुटून गेला तो, पडला तिकडे. नवीन आणू आपण बलून. फुटला तो. हे बघा, आमच्या मास्तरीनबाई शिकवताय मला आज रात्री. किती वाजलेत? रात्रीचे पावणे अकरा. आणि हे बघा आमचा मूड. काय फेकायचा आता? तो फुटला, आता काय करायचं? ऐक माझा ऐक, आता अंधार झालाय की नाही, मग आपण उद्या सकाळी जाऊ आणि उद्या सकाळी घेऊन येऊ बलून. ठीक आहे? काय झालं मला सांग, काय झालं? पिन काढायची? पिन काढून टाकू का? पिन नकोय का तुला? हा ठीक आहे, घे असं, घे असं साडी.
तू साडी घातली ना? काय करतेस? हॅलो सगळ्यांना. हे बघा आमच्या इशूचा मूड बघा आज कसा आहे. साडी घालते साडी. हॅलो अजय दादा, कुठून बघताय तुम्ही लाईव्ह? कमेंट करून सांगा तुमच्या सिटीचं नाव. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करा. हे बघा आपली यशस्वी कशी साडी घालतीये, ते पण रात्री अकरा वाजता. तुमच्याकडे आहे का अशी नटखट परी? हे बघा आमचे रात्रीचे मूड स्विंग बघा कशी साडी नेसते. कशी नेसायची बेटा, इकडे बघून सांग. पदर कसा घ्यायचा दाखव. असा पदर घ्यायचा म्हणा, असा पदर घ्यायचा म्हणा व्यवस्थित. आणि पिन कशी लावायची सांग, पिन कशी लावायची सांग त्यांना.
मामा पिंडाची
घे लाव तुझ्या हाताने. हॅलो सगळ्यांना नमस्कार. डेली लाईफ स्टोरीज मध्ये सगळ्यांचं खूप खूप स्वागत.
माशी करून दे,
हा अशी करून देऊ. हा लावा पिन.
मी जाते.
बर. आणि तुझं बाळ झोपलंय का ग? बाळ झोपलंय का? कुठे तुझं बाळ?
अरे ओपन करून दे ना मम्मी, ओपन कर, ओपन करून दे मला, ओपन मला ओपन करून दे,
इकडून ये, इकडून ये, इकडून ये तू. थांब थांब. हॅलो, कुणाला साडी घालायला शिकायची आहे? हे बघा किती भारी शिकवते साडी घालायला.
मला मला ओपन करून दे मम्मी, ओपन करून दे, ओपन नाही, ओपन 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 करायचं, ओपन
काय बेटा, आज झोपायचं नाहीये आपल्याला? बर, आज काय करायचंय मग? हा ओपन केलं, आता काय करायचंय मला ते सांग.
मी जाते, मी
हॅलो सगळ्यांना, कसे आहात तुम्ही सगळे? जेवण झालंय का सगळ्यांचं? कुठून बघताय तुम्ही लाईव्ह? कमेंट करून सांगा. हे बघा आमच्या इशूचे कसे मूड स्विंग्स होतात रात्री. साडी घालून शिकवतीये मला. आणि हे बघा ही इशूची काठी.
उपली
हॅलो नमस्कार सगळ्यांना, कसे आहात तुम्ही सगळे? कुठून बघताय लाईव्ह? कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास एक लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. हे बघा आजीबाई मला साडी घालायला शिकवताय. कशी घालायची बेटा? पदर कसा पिनअप करायचा करून दाखव बरं. मम्मा कशी करते, कशी करते मम्मा? तिथे नाही लावायची ग, हे असं करून दाखव. मम्मा कशी करते हे बघ, अशी करते मी. तुला सांगू का? हे बघ अशी करते मी, असं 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 असं, आणि नंतर पिन लावते. तू कर बरं आधी, मी पिन पकडू का तोपर्यंत?
नाही
तू पकडते.
इकडे बघून सांग, इकडे इकडे इकडे. तू काय करते इकडे सांग, काय करतेस तू?
पिन करते. पिन करते, पिन.
थांब, हात हात काय हात पिन करते.
पिन पिन पिन. पिन की पिन.
हा, बर.
पिन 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 पिन.
झोपायचं नाही का आज? झोपायचं नाहीये? पप्पांची सुट्टी आहे आणि इशूला झोपायचं नाहीये. इशूचे पप्पा काहीतरी काम करताय लॅपटॉपवर, झोपायचं नाही म्हणून आम्ही मम्मीला परेशान करतोय. हे बघा, साडीच घालायची, साडीच घातलीये तेही रात्रीच्या पावणे अकरा वाजता. काय ग, झोपायचं नाही का? तू झोपशील आणि मग मला सकाळी सकाळी उठावं लागतं, त्याचं काय? तू झोपशील उशिरापर्यंत, मी काय करायचं? घे तूच लाव, तुला मला नाही येत लावता. कुठे लावून देऊ? आणि काय करायचं तुला साडी घालून? फिरायचं, फोटो काढायचे, कशी पोज द्यायची? पोज देऊन दाखव, पोज देऊन दाखव जरा, कशी द्यायची पोज? झोप नाही आली का? रात्र झाली, झोपायचं नाही? बाय बाय कर सगळ्यांना, झोपा म्हणा आता, झोपा. चल बाय बाय कर, इकडे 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 बाय बाय कर. बाय बाय, भेटूया उद्या सकाळी. खूप मस्ती केली आम्ही साडी घालून, हो ना इशू? बस झाला आता, चल बाय बाय कर सगळ्यांना. Bye bye, good night. Video आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया उद्या सकाळी. ओके, ठीक आहे, बाय बाय.
Tudo.